करा विठ्ठल विठ्ठलच्या ऐवजी झाले.
पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, जो वदे अच्युत सर्व काळ, तयाच्या चिंतने तरतील दोषी, जळतील राशी पातकांच्या.
राहू द्या.
देव इच्छी रज चरणीची माती, देव इच्छी रज चरणीची माती, धावत चालती मागे मागे, तयाच्या चिंतने तरतील दोषी, जळतील राशी पातकांच्या. काय त्या उरले वेगळे अनेक, काय त्या उरले वेगळे अनेक, वैकुंठ नायक जया कंठी, तयाच्या चिंतने तरतील दोषी, जळतील राशी पातकांच्या. तुका म्हणे देव भक्तांचा संगम, तुका म्हणे देव भक्ताचा संगम, तेथे ओघ नाम त्रिवेणीचा, तयाच्या चिंतने तरतील दोषी, जळतील राशी पातकांच्या.
पांडुरंगा करो पांडुरंग करू प्रथम नमन. पांडुरंगा करो पांडुरंग करू प्रथम नमन. दुसरे चरण संताजिया, दुसरे चरण संताजिया, दुसरे चरण संताजिया, त्यांच्या कृपादाने, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. पाठीमागं धरा बाळू.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचे या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभून पावन झालो चराचरे. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. यांचे केले स्मरण वय सकळ विद्यांचे अधिकरण, तेचे बंधू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कार आता. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. मस्तक हे चरणावरी, मस्तक हे पायावरी, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या.
मस्तक हे पायावरी, यावर करी संताच्या, यावर करी संताच्या, यावर करी संताच्या, मस्तक हे पायावरी. यावर करी संताच्या.
पवित्र तो देह आणि पुण्यवंत. महाराज म्हणतात देह पवित्र होतो आपण, पण कधी जर आपलं बोलणं, आपल्या मुखातून येणारे शब्द जर पुण्यवंत असतील, भगवंताचं नामस्मरण सदोदित चालत असेल तर आपला देह पवित्र होतो. लक्षात ठेवा. त्यासाठी काय करावं लागतं? दुसऱ्या चरणात सांगितलं, जो वदे अच्युत सर्व काळ. अच्युत म्हणजे ज्यानं आपल्याला जन्म दिला, पालन पोषण करण्याची जबाबदारी ज्याच्यावर, त्या भगवंताचं नामस्मरण सर्व काळ, सर्व काळ कायम, रात्रंदिवस हाची दानदान गोविंदाचे पवाडे, अशा पद्धतीने जर त्या भगवंताचं नामस्मरण घेतलं तर हा देह पवित्र होतो. आणि मग हा पवित्र एकदा देह झाला आणि मुखामध्ये भगवंताचं नामस्मरण असेल तर तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात देवई चिरज चरणीची माती. असे जे कुणी असतील ज्यांच्या मुखामध्ये रात्रंदिवस भगवंताचं नामस्मरण आहे, त्या साधकाच्या काय करतो देव पायाजवळ चालत असताना देवई चिरज चरणीची माती, देवाला खाली वाकावं लागतं. त्याच्या मुखामध्ये नामस्मरण आहे, त्या नामस्मरण करणाऱ्या साधकाच्या कुणी असेल तो मग लहान थोर नारायण सकळाच येते आहे अधिकार, कधी उद्धार हरीच्या नामे. त्या साधकाच्या चरणाजवळ देव वाकणार, खाली माती घेणार आणि कपाळाला लावणार. एवढंच करत नाही देव, धावत चालती मागे मागे. जसं लेकरू पुढं पळते ना आई माग धावत असते, पाऊल टाकायला लागलं कसं चालतंय कसं चालतंय, तसा देव धावत माग माग चालत असतो, लक्षात ठेवा. आणि मग तयाच्या चिंतने तर तीर दोष, मग इतका अधिकार प्राप्त होतो त्यांना की त्यांचं नाव घेतलं तरी देवाचं नाव घ्यायची गरज नाही, लक्षात ठेवा. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा, या पद्धतीनं आपण वागत गेलं पाहिजे. तयाच्या चिंतने तरतील दोषी जळतील राशी पातका. किती मोठं पाप असू दे ते शिल्लक राहणार नाही महाराज म्हणतात. आणि नंतर चौथ्या कड्यावर म्हणतात काय त्या उरले वेगळे अनेक. त्या साधकाच्या त्या भक्ताच्या देवात काय फरकच राहत नाही. देव भक्त, देव आणि भक्त एकरूप होऊन जातात, नवे नवे देवाचाच अवतार होतात म्हणून सांगितलं. पण त्यासाठी काय करावं लागतं? तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे देव भक्ताचा संगम, संगम हवा लागतो संगम. आणि तेथे ओघ नाम त्रिवेणीचा. दोन जरी असले तर त्रिवेणी, पण इथं सगळं तीन आहे बघा, लक्षात ठेवा. योगायोग असायला ही दादांची तिसरी पुण्यतिथी, त्यांची मुलं तीन, चंदू काका, शिवाजी आणि संभाजी राजे. पण नुसता संभाजी नाही, साधू. साधू उपाधी मिळणं कलियुगात फार अवघड आहे, पण साधू सारखं व्रत आहे गड्या. अशी ही मुलं. आणि माता पार्वती, खंडाळ्यामध्ये भगवान शंकराचा अवतार आणि माता पार्वती, मातेचा आशीर्वाद आहे. कधी कुणी जावं हे आपल्या हातात नाही, लक्षात ठेवा. पण जाणं आणि येणं हे हातात असल्यासारखं ज्यांचं व्रत होतं ते खंडेराव दादा. आणि म्हणून त्यांच्या पुण्यस्मरणासाठी इथं यायचं आणि आपल्या सर्व मंडळी कीर्तनकार सुद्धा एक्स्ट्रा तीन आहेत, एक्स्ट्रा तीन. काय भाग्य भाव, चार आहेत काय? आनंद आहे, आनंद आहे. आणि मग मागे पुढे पुढे ते असल्यामुळे मी घाबरत नाही. आता सर्व बाजूने पुन्हा पाटील मंडळी, हा दादांच्या फडावरची मंडळी सगळी वडीलधारी मंडळी, ज्ञानवृद्ध, तपोवृद्ध, वयोवृद्ध समोर बसलेली आहेत, माता आहे. आणि या भूमीचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे लक्षात. पालखी मार्ग आहे हा पालखी मार्ग. आणि दरवर्षी इथं दिंड्या पताका, काय सांगावं महात्म्य लक्षात. आणि म्हणून अभंग हा निवडत असताना मग विविध क्षेत्रातले बडके साहेब आमचे आहेत मार्गदर्शक, विस्तार अधिकारी, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शिक्षणात सुद्धा क्रांती केली. जसे शिवाजीराजे आहेत, गुरुजी आहेत, तर अशा पद्धतीने विविध क्षेत्रातले मंडळी काही येणार आहेत, थोड्या वेळात येतील लक्षात. आणि हे सगळे गोळा करायचं काम दादांच्या मार्गदर्शनाखाली तिघा बंधूंनी केलेले आहे. आणि त्याला त्रिवेणी संगम म्हणायचं. आणि संगमातली पहिली नदी कोक नदी आहे ती पहिली, आणि तिकडे भीमा. आणि तीन का एक का म्हणून गणित का व्हायचं आपण, पुढंच पंचगंगा आहे. किती गंगा? तीन नाही पाच. चला किती भाग्य आहे बघा. अशा ठिकाणी जन्म होणं म्हणजे भाग्याची गोष्ट आहे. आणि म्हणून महाराज तिकडचे लोक जर भेटले ना तिकडे विदर्भातली, म्हणजे महाराज तुम्ही फार भाग्यवान होऊन राहिले हो का, आमच्याकडे यंदा पाणी नाही पडलं तर दहा दहा हजार रुपये घालून आम्ही वारीला येतो, तुम्ही देवाजवळ राहते ना. पण महाराज आम्ही काय, आम्ही महाराज आम्ही पुंगे नाही मध खायला, आम्ही खाली जे कुठं राहतो कमळा खालच्या बोडात राहतोय, चिखल खातोय. म्हणजे जवळ असणाऱ्याला देवाचं महात्म्य कळत नाही. तिकडची लोक येऊन मध खाऊन जाते, वारीला येते, किती त्रास सहन करते, अठ्ठेचाळीस तास बारीत उभा राहते दर्शन घेते. अशी मंडळी कोरोना काळात विठ्ठलाचं मंदिर बंद होतं, पण मुंडेवाडीतलं मंदिर त्यांनी उघडं ठेवले आमचे महाराज उत्तम महाराज मोरे. केवळ महाराज नाही, पाठक आकडा आणि संध्याकाळी हरिपाठ नित्य नियमानं सुरू आहे. ज्या दिवशी महाराजांना माहित आहे, पिशे महाराजांना आणि शंकर महाराज रे बोळ्या शंकरा बोलवले की हजर. खरं तर त्यांची सेवा आम्ही ऐकायला पाहिजे होतं, पण का बदल केला काय माहित नाही, कदाचित वाटलं असेल, बघूया चला. भगवंताचीच कृपा असेल, त्यांचा आशीर्वाद, दादांचाच आशीर्वाद आहे सगळ्यांना. आणि म्हणून अशा त्रिवेणी संगमाच्या ठिकाणी आपण आलोय. आणि म्हणून आता प्रहर सुद्धा तिसरा लागला म्हणायला हरकत नाही. चार वाजेपर्यंत कीर्तन सोडायचं, काय करायचं महाराज? विठाला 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 विठाला.
थांबा, चाल म्हणतो, चालेल. पेकर म्हणा, सिंगल चाल म्हणा, म्हणजे दोन चाली वाढतील. गावली आली एक प्याला द्या आणि शेवट मेंढापूरला एक प्याला.
पे कर पे
पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, पवित्र तो देह
आ
पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत. अचूत सर्व काळ, अचूत सर्व काळ, अचूत सर्व काळ, सर्व काळ, दयाच्या चिंतने
देह किती पवित्र आहे.
तयाच्या चिंतने तरतील दोषी, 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 तयाच्या चिंतने जळतील राशी पातकाच्या, जळतील राशी पातकाच्या, जळतील राशी पातकाच्या, जळतील राशी पातकाच्या, दयाच्या चिंतने करतील दोषी, दयाच्या चिंतने करतील दोषी. जळतील राशी पातकाच्या, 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 दयाच्या चिंतने करतील दोषी, दयाच्या चिंतने करतील दोषी. जळतील राशी पातकाच्या, जळतील राशी पातकाच्या, जळतील राशी पातकाच्या,
पवित्र तो देह वाने पुण्यवंत. आपला देह पवित्र कधी होतो तर मुखानं भगवंताचं नामस्मरण केलं तर. नाहीतर याच तुकाराम महाराजांनी देहाविषयी लिहिलंय, नाशिवंत देह जाणार सकळ,
नाशिवंत देह जाणार सकळ,
नाशिवंत देह जाणार सकळ,
नाशिवंत देह जाणार सकळ,
आयुष्य खातो काळ सावधान.
आयुष्य खातो काळ सावधान, आयुष्य खातो काळ सावधान. नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो
इतका नाशिवंत देह आहे, इतका घ्या देह आहे, इतका वाईट देह कुठलाच नाही. लक्षात, मानव देह आहे इतका वाईट देह कुठलाच नाही. प्राण्यांचे देह.